नमस्कार मंडळी, शीतल किचन रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत पाकातली गोड पाकातली dahi puri. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. कणिक घेतलेली आहे गव्हाचं पीठ दोन वाट्या, त्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे पाक करायसाठी. त्यानंतर आपण त्यानंतर आपण घेतलेला आहे एक चम्मच रवा घेतलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर वेलची पूड, इलायची पावडर घेतलेली आहे एक टेबलस्पून. त्यानंतर एक वाटी दही घेतलेलं आहे. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्ता छान किसून घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. त्यानंतर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत गोड पाकातली dahi puri. याची चव गोड आणि आंबट अशी दोन्हीही लागते. तर सर्वप्रथम आपल्याला इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. त्यानंतर आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गव्हाचं पीठ जे घेतलं आहे ते पूर्ण आपल्याला दह्याने भिजवायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर या ठिकाणी मला पूर्ण कणिक भिजवायला दीड वाटी दही लागलं आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ आहे तर पूर्ण कणिक भिजवायला दीड वाटी दही लागलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला एक टेबलस्पून रवा या ठिकाणी मी टाकत आहे. ऑप्शनल आहे रवा, नसेल नाही टाकला तरी चालते. त्यानंतर आपण छान दही टाकून गव्हाचं पीठ पीठ छान मळून घेऊया. थोडं थोडं दही टाकून आपण छान पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर न करता दह्याचा वापर करणार आहे आपण.
बघू शकता तुम्ही, मी इथे मी इथे गव्हाचं पीठ छान मळून घेतलेलं आहे. पूर्ण दह्याने भिजवलेलं आहे हे गव्हाचं पीठ, यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. त्यानंतर आपण पाच ते दहा मिनिट छान झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण एका साईडला पाक बनवून घेऊया. इथे एक वाटी मी छान साखर घेतलेली आहे. यामध्ये लवंग होती, मी साखरेमध्ये लवंग टाकून ठेवते, त्यामुळे साखरेला हे नाही लागत, कीड नाही लागत किंवा ओल ओलं ओलसरपणा येत नाही. त्यामुळे ती जी लवंग होती ती मी काढून टाकत आहे. त्यानंतर इथे एक वाटी साखर घेतली आहे, तर आपल्याला एक वाटीच पाणी टाकायचं आहे आणि छान आपल्याला त्याचा पाक करून घ्यायचा आहे. साखर विरघळली पाण्यामध्ये की त्याला छान एक उकळी आली की आपण बंद करून घेणार. आपल्याला खूप घट्ट किंवा खूप पातळ असं पाक नाही पाहिजे, थोडंसं छान आता आपण याचा पाक करून घेऊया. साखर विरघळल्यानंतर एक ते दोन उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करूया. ही अतिशय पारंपरिक डिश आहे, त्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. चवीला अतिशय छान लागते, गोड आणि थोडीशी आंबट अशी चव याची असते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता आता आपल्या पाका पाकाला उकळी येत आहे छान. उकळी आल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिट छान होऊ देऊयात पाक. त्यानंतर आपण बघू शकता तुम्ही थोडासा असा तार येत आहे. फार घट्ट आपल्याला हे कडक असा पाक करायचा नाही आहे. बघू शकता आता आपला पाक तयार झालेला आहे छान. गॅस इथे आपण बंद करूया. त्यानंतर आपण जी वेलची पूड घेतली होती ती यामध्ये आपण टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. वेलची पूड आपण टाकलेली आहे. आता आपला पाक तयार झालेला आहे आणि एकीकडे आपण गव्हाचे पीठ छान मळून ठेवलेले आहे दही टाकून भिजवून. आता ते देखील आपले झाले असेल तर आता आपण छान पुऱ्या लाटून घेऊया. या ठिकाणी मी छान एक गव्हाच्या पिठाचा मोठा गोळा घेतलेला आहे. आता या या ठिकाणी मी एक छोट्या छोट्या पुऱ्या न करता एक मोठी पोळीसारखी लाटून वाटीने त्याचे छान छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी छान पोळी लाटली. त्यानंतर छोट्या वाटीने त्याला छान कट करून घेतलेलं आहे अशा प्रकारे, म्हणजे एक पुरी आपल्याला एका वेळी खाता येईल. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण छान पुऱ्या तळून घेऊया. बघू शकता तुम्ही, पुऱ्या टाकलेल्या आहे मी तेलामध्ये, तीन ते चार पुऱ्या टाकलेल्या आहे या ठिकाणी. आता आपण छान पुऱ्यांवर तेल टाकून घेऊया आणि पुऱ्या फुगत नसतील तर थोडंसं झाराच्या साहाय्याने आपण त्याला प्रेस करूया, म्हणजे पुरी छान आपली फुगेल. छान पुरी आपण अलट प पलट करून घेऊया आणि छान पुरी आपली तळून तयार आहे. अशा प्रकारे आपण छान पुऱ्या तळून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. अशा एकच पोळी लाटून आपण तळून घेतली आहे, त्यामध्ये छान सहा ते सात पुऱ्या एका वेळी आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपण त्या छान तळून घेऊया. बघू शकता तुम्ही, तळल्यानंतर आपल्या पुऱ्या अशा दिसत आहे. तशाच आपण सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या आहे. त्यानंतर आपला पाक हा थोडासा कोमट पाहिजे, एकदम थंड पाक चालणार नाही. आपण पाक जर थंड झाला तर थोडा गरम करून घ्यायचा आणि तळलेल्या पुऱ्या त्यामध्ये टाकायच्या. थोडा वेळ त्याला छान आपण दोन्ही बाजूनी पलटून घ्यायचा आणि मग पुरी आपण सर्व करून घेऊया, काढून घ्यायची. अशा प्रकारे मी पाकामध्ये एक एक पुरी टाकत आहे आणि ती छान दोन्ही बाजूनी पाकामध्ये मुरल्यानंतर आपण लगेच, खूप वेळ मुरत ठेवायच्या नाही आहे, तर आपल्याला दोन्ही बाजूनी पाकामध्ये पुरी डुबवून घ्यायची आहे छान. त्याने चम्मचने त्यावर पाक टाकून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्या पूर्ण पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण आपल्या पूर्ण पुऱ्या पाकामध्ये भिजवून काढून घेऊया. आणि आता आपली dahi puri ही डिश छान तयार झालेली आहे. ही अतिशय सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. यावर आता आपण काजू, बदाम आणि पिस्त्याचे जे काप करून ठेवले ते टाकू आणि सर्व करून घेऊया. तुम्हाला रेसिपी कशी आवडली नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर शीतल किचन रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी पण दाबा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आले की रेसिपी पाहायला मदत होईल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटली रेसिपी.